D N A news Nashik, शोध सत्याचा.
जिल्हा परिषदेतील विशाखा समितीच्या चौकशीवर प्रश्नचिन्ह. बारा वर्षापूर्वीच्या तक्रारींची चौकशी सुरू, चर्चेला उधाण. सभागृहात मुद्दा मांडताच उपमुख्य कार्यकारी अधिकारी नि- निलंबित. जिल्हा परिषदेतील विशाखा समितीनं निनावी तक्रारींच्या आधारे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई केल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. काही तक्रारी दहा ते बारा वर्षापूर्वीच्या असूनही त्यांची आत्ता चौकशी का केली जाते, याबाबत शंका व्यक्त केली जाते. यामुळे समितीच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित होतोय. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांना क्लीन चिट दिली असली तरी इतर दोन अधिकाऱ्यांच्या चौकशी अहवालांची प्रतीक्षा आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांनी यांना निनावी तक्रारीच्या आधारे चौकशीत सामोरं जावं लागलं. त्यांच्यावर सभागृहात मुद्दा उपस्थित झाल्यानंतर थेट निलंबनाची कारवाई झाली. यामुळे जिल्हा परिषद प्रशासनात खळबळ उडाली असून विशाखा समितीच्या कार्यपद्धतीवर पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पुढील चौकशी अहवालाकडे आता सर्वांचं लक्ष आहे.